नमस्कार, मी स्वप्ना, A1 Swapna's किचनमध्ये खूप खूप मनापासून तुम्हा सर्वांचे स्वागत. जगात प्रसिद्ध असलेला कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी मी घेतली आहे अर्धा चमचा हळद. यानंतर टाकणार आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली होती, ती यामध्ये टाकून घेणार आहे. यानंतर मी यामध्ये टाकणार आहे 1 चमचा मीठ. चवीनुसार मीठ यात टाकून घ्यायचे. बस कोल्हापुरी चिकनसाठी एवढेच मॅरिनेशनसाठी जिन्नस टाकले जातात. आता चिकन व्यवस्थित मिक्स करून मी 1 तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. त्याच्यावर मी झाकण ठेवून मॅरिनेट करायला ठेवून देते. आधी आपण यात टाकून घेऊया अर्धा लिंबाचा रस. अर्धा लिंबाचा रस टाकून मी पुन्हा सर्व चिकन व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. सर्व चिकन आता व्यवस्थित मिक्स झाले आहे आणि आता मी हे मॅरिनेटसाठी ठेवून देते. आता कोल्हापुरी चिकनसाठी एक खास सुखा मसाला बनवला जातो, त्यासाठी मी घेतले आहेत 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, 2 तेजपत्त्याची पाने, 2 दालचिनीचे तुकडे, 2 चक्री फूल, 4-5 लवंगा, 4-5 काळे मिरे, 1 दगडी फूल. हा सर्व मसाला सुक्या मसाल्यामध्ये नक्की घातला जातो. 3 हिरवी इलायची घेतली आहे. आता हा सर्व मसाला मंद आचेवर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. याच आठवड्यात मी कोल्हापूरला गेले होते आणि तिथल्या एका मावशींना मी याची रेसिपी कोल्हापुरी तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन कसा बनवायचा याची रेसिपी त्यांना डिटेलमध्ये विचारली आणि म्हणून मी आता ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आता हा मसाला आपण मंद आचेवर खमंग भाजून घेऊ. मसाला हलकासा भाजत आला की यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा तीळ. तीळ पण या मसाल्यामध्ये नक्की जाणार आहे, पण मसाला बाकीचा थोडा हलकासा भाजल्यानंतर तीळ घालायचे, कारण तीळ लवकर भाजले जातात आणि जळू नये म्हणून सर्वात शेवटी घालायचे. तीळ खमंग तळून झाले की यानंतर टाकायचे आहे 1 चमचा खसखस. आता मी याच्यात खसखस टाकून घेते आणि खसखस पण छान याच्यात खमंग अशी भाजून घ्यायची. आता हे मसाले आपले खमंग भाजून झाले आहेत, त्यामध्येच आता टाकून घ्यायचं आहे 1 वाटी खोबरं. खोबरं पण छान आपल्याला कमी आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं पण आपले छान लालसर रंगावर भाजले गेले आहेत. सर्व मसाले छान खमंग असे भाजले गेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सुका मसाला मी आता एका प्लेटमध्ये टाकून गार करून घेतला आहे आणि हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता यानंतर मी ठेवले आहे गॅसवर एक पॅन आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे 4 मोठे कांदे. 4 मोठे कांदे आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकून कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला थोडा लालसर असा भाजून झाला आहे. कांद्याला आणखीन थोडा वेळ परतून घेऊ आणि परतून झाल्यावर तो एका मिक्सर ग्राइंडरमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी इथे घेतले आहेत 2 टोमॅटो. टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे आणि कांद्यामध्ये टाकून त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटोमधले पाणी जाईपर्यंत टोमॅटो तेलात छान परतून घ्यायचा.
कांदा आणि टोमॅटो परतून झाले की याच्यानंतर टाकायच्या 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या या मसाल्यामध्ये खूप छान चव देतात. मिरच्या पण आपण यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत आणि 2 मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यात मी घेतल्या आहेत 2 लाल मिरच्या. लाल मिरच्या पण यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. kolhapuri chicken मसाल्यामध्ये लाल मिरच्या नक्की टाकल्या जातात. आता मिरच्यासुद्धा मी याच्यात भाजून घेणार आहे. सर्व मसाला व्यवस्थित कमी आचेवर मी भाजून घेतला आहे. यानंतर मी इथे घेतली आहे मूठभर कोथिंबीर. कोथिंबीर पण आपण या मसाल्यामध्ये थोडी परतून घेणार आहोत आणि सगळा मसाला काढून मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून ग्राइंड करून घ्यायचा आहे. एका बाजूला मी भातही शिजवून घेतला आहे. आता मसाला थोडा गार झाल्यावर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
आता आपण चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यात तेल टाकलं आहे आणि त्याच्यात एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून. हा कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा असा तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झाला की याच्यात आता टाकायचं आहे आपण मॅरिनेट केलेलं चिकन. मॅरिनेट केलेलं सगळं चिकन मी याच्यात आता टाकून घेणार आहे.
आता चिकन टाकल्यानंतर चिकन छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. चिकन व्यवस्थित परतून झाले की यानंतर टाकायचे आहे मूठभर कोथिंबीर मी घेतली आहे. कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची आहे आणि कोथिंबीर याच्यामध्ये टाकून चिकन पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मॅरिनेट करताना मी मीठ आणि हळद टाकले होते, त्यामुळे आता पुन्हा हे इन्ग्रेडियंट्स यातमध्ये टाकायची गरज नाही. कोथिंबीर टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. चिकनमध्ये मी आता अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. सर्व पाणी एकचदा टाकायचं नाही, थोडे थोडे करून आपण इथे पाणी टाकणार आहोत. आता मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आणि पाणी टाकल्यानंतर याच्यावर एक ताट ठेवायचं आहे. ताट ठेवल्यानंतर या ताटावर एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी जेव्हा गरम होईल तेव्हा आपण हे परत चिकनमध्ये टाकून घेणार आहोत. थंड पाणी चिकनमध्ये टाकायचे नाही, गरम पाण्याची चिकनला एक खास वेगळी चव येते. आता एका बाजूला माझा भातही शिजून तयार होतोय आणि एका बाजूला आपले पाणी पण आता गरम झाले आहे.
झाले आहे. आता हे पाणी मी चिकनमध्ये टाकून घेते.
आता हे गरम पाणी आपण चिकनमध्ये टाकून घ्यायचे.
गरम पाण्याची एक खास चिकनला चव येते, त्यामुळे गरमच पाणी यात टाकले जाते.
पाणी टाकल्यानंतर पुन्हा मी याच्यावर हे ताट ठेवणार आहे आणि ताटात परत अर्धा ते 1 ग्लास पाणी परत टाकून घेणार आहे.
आता ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. याच्यात आता पुन्हा मी झाकण ठेवून झाकणात पुन्हा पाणी टाकणार आहे आणि ते गरम पाणी नंतर परत अजून 1 ते 2 वेळा टाकून घ्यायचं आहे.
हे पण पाणी आपण गरम करून परत याचा वापर नंतर करणार आहोत. चिकनसाठी एक खास स्टॉक बनवला जातो, यासाठी याच्यावर पाणी भरपूर घालायचं म्हणजे स्टॉक पण छान तयार होतो.
आता मी चिकन व्यवस्थित एकत्र करून त्याच्यावर झाकण ठेवून घेते.
आता मी याच्यावर टाकते पुन्हा पाणी.
आणि हे पाणीसुद्धा परत गरम करून घ्यायचे आणि गरम झाल्यावर हे पाणी आपण चिकन टाकायचं.
आता चिकन शिजते तोपर्यंत मी इथे आपला तांबडा रस्सा चिकनसाठी जो मसाला बनवला आहे त्याच्यासाठी मसाला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घेणार आहे.
ही प्रोसेस 2 ते 3 वेळा करून घ्यायची, म्हणजे चिकन छान शिजते. आता मी आपला मसाला मिक्सर ग्राइंडरमध्ये काढून घेतला आहे आणि हा बारीक करून घ्यायचा आहे.
त्यासाठी मी घेतले आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आल्याचा तुकडा.
त्यामध्ये मी टाकले आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आल्याचा तुकडा.
हा मसाला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
आता आपले पाणी गरम झाले आहे, परत मी चिकनमध्ये टाकून घेते.
5 मिनिटानंतर आता मी झाकण काढून पुन्हा त्या चिकनमध्ये पाणी टाकून घेतलं आहे.
आता चिकन वाफवायची प्रोसेस आपली पूर्ण होत आली आहे.
आता चिकन आपले जवळजवळ शिजत आलं आहे.
एक 5 मिनटं मी चिकन अजून शिजवून घेणार आहे.
पुन्हा एकदा मी व्यवस्थित छान मिक्स करून घेते.
त्याआधी मी चिकन व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता चिकन शिजवायची प्रोसेस इथे आता पूर्ण झाली आहे.
चिकनमध्ये सर्व इंग्रेडियंट्स व्यवस्थित आहे की नाही हे चेक करायसाठी एकदा चिकन टेस्ट करून घ्यायचं आहे.
चिकन आपले छान शिजले आहे. आता तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सामध्ये एक स्टॉक टाकला जातो.
काही कमी जास्त प्रमाणात असेल तर ते पुन्हा आपण यात टाकू शकतो.
त्यासाठी मी स्टॉक काढून घेणार आहे. एक बाउलमध्ये मी हा स्टॉक काढून घेते आणि या स्टॉकचा म्हणजेच चिकनच्या सुपाचा आपण नंतर वापर करणार आहोत.
आता चिकन आपले छान शिजून इथे तयार आहे आणि स्टॉक मी आता एका बाजूला काढून घेणार आहे. या स्टॉकचा आपण नंतर तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सामध्ये वापर केला जातो.
हे मी एका बाउलमध्ये काढून एका साईडला ठेवून देते. कोल्हापुरी चिकनसाठी लागणारा स्टॉक इथे आपला आता कंप्लीट तयार झाला आहे.
आता इथे स्टॉक काढून माझा तयार आहे.
आता मी पांढऱ्या रस्स्यासाठी ठेवला आहे गॅसवर एक पॅन. पांढऱ्या रस्स्यासाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी घेतले आहे 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा ओवा. अगदी मंद आचेवर हे मसाले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त लालसर असे भाजायचे नाही. अगदी 1 मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचे. मसाल्याचा सुगंध येऊ लागला की गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि गॅसवर म्हणजे पॅनमध्ये असाच मी हा मसाला राहू देणार आहे.
मसाल्याला आता छान हळूहळू खमंग असा वास सुटायला लागला आहे. खूप छान सुगंध येतोय. मसाले छान खमंग असे भाजले गेलेले आहे. पुन्हा मी मसाले व्यवस्थित परतून घेते आणि गॅसची फ्लेम मी आता बंद करणार आहे.
थोडा वेळ आणखीन हा मसाला त्यामध्ये होतो.
खूप जास्त हे मसाले भाजायचे नाही.
सुके मसाले आपले छान भाजून तयार आहेत.
आता तीळ पण उडायला लागलेत. आता हा मसाला एकदा मी परतून घेते आणि हा मसाला काढून घेणार आहे.
आता मी यांना एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. आता मी हा मसाला बाउलमध्ये काढून घेते आणि हा मसाला बाजूला ठेवायचा आहे. आता पांढरा रस्सा बनवण्यासाठी मी घेतला आहे एक मोठा कांदा. कांदा छान लांब असा कापून घेतला आहे. कांदा तेलावर अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा. लक्षात ठेवा, हा कांदा जास्त भाजायचा नाही, अगदी तेवढ्यापुरतं तव्यामध्ये परतून घ्यायचा, नाहीतर आपल्या रश्श्याचा रंग पांढरा शुभ्र येणार नाही. यानंतर मी घेतले आहे इथे 5 ते 6 काजू. काजू पण इथे परतून घ्यायचे. यानंतर मी इथे घेतले आहेत काही लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. हे पण आपण तव्यामध्ये या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारा मसाला आपला इथे तयार झाला आहे. हा मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून बाजूला ठेवून देणार आहे. याचा वापर आपण नंतर करायचा आहे. आता मी करणार आहे सुक्कं चिकन. त्यासाठी कढईत तेल गरम केले आहे आणि जो मसाला आपण बनवला होता तो मसाला यात टाकून घेतला आहे. मसाला छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
मसाल्यातले पाणी आटेपर्यंत, त्याला चांगले तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित जवळजवळ 10 ते 15 मिनटं कमी आचेवर मसाला परतून घ्यायचा आहे. म्हणजे याला छान तेलही सुटेल आणि आपला मसाला छान शिजला जाईल. आता मसाल्याला छान तेल सुटले आहे. आता मी यात काही सुके मसाले टाकते. त्यात मी सगळ्यात आधी घातले आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि आता याच्यात मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद. हे सुके मसाले टाकल्यानंतर मसाला पुन्हा व्यवस्थित तेलात छान परतून घ्यायचा. 1 चमचा घातला आहे कोल्हापुरी चिकन मसाला. आता मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. यानंतर मी याच्यात कोल्हापुरी कांदा लसूण यामध्ये टाकून घेणार आहे. 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मी यात टाकला. याची यामध्ये खूप छान चव येते. आता हा मसाला टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आता मसाल्यामध्ये टाकायचे आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याने मसाला लवकर होतो आणि चवही छान लागते, त्यामुळे यात मी थोडे मीठ टाकून घेतले आहे. चिकन मॅरिनेट करताना पण यात मीठ टाकले आहे, म्हणून खूप जास्त मीठ यात टाकायचे नाही. टेस्टनुसार यात मीठ टाकून घ्यायचं. आणि याच्यात आता मी टाकणार आहे आपण मॅरिनेट केलेले चिकन. 1 तास चिकन आपले छान मॅरिनेट झालेले आहे. सर्व मसाले यामध्ये छान स्टर झालेले आहेत. आता चिकन मी याच्यात मसाल्यात टाकून मिक्स करून घेणार आहे. चिकन मसाल्यात टाकल्यावर आता पुन्हा छान 10 ते 15 मिनटं कमी आचेवर मसाल्यात चिकन शिजवून घ्यायचे. सर्व चिकन मी व्यवस्थित एकत्र करून घेते आणि हा मसाला जवळजवळ 10 ते 15 मिनटं मंद आचेवर असा शिजू द्यायचा आहे. आता सुरुवातीला आपण पॅनमध्ये जो मसाला बनवला होता, खडे मसाले, सुकं खोबरं, खसखस वगैरे सर्व टाकून जो मसाला बनवला होता तो मी मिक्सरमध्ये बारीक करून साईडला ठेवला होता. तो मसाला आता मी यात टाकून घेते. या मसाल्याने चिकनमध्ये खूपच छान चव येते. आता मसाला व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि जवळ 10-10 मिनटं चिकन शिजवून घ्यायचे. सुक्कं चिकन आता आपल्या इथे तयार झालं आहे आणि एका बाजूला मी जो मसाला पांढरा मसाला बनवण्यासाठी थंड करण्यासाठी ठेवला होता तो मसाला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
आता कोल्हापुरी
तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवले आणि पातेल्यात मी सगळ्यात आधी आपण जो स्टॉक काढून ठेवला होता तो स्टॉक मी इथे टाकून घेणार आहे. 2 बाऊलमध्ये मी वेगवेगळा स्टॉक काढून घेतला आहे. आता एका बाऊलमधला पूर्ण स्टॉक मी पातेल्यात टाकून घेतला आहे. यानंतर यामध्ये टाकायचे आहे आपण जो मसाला बनवला होता जी ग्रेव्ही बनवली होती तो मसाला यात टाकून घ्यायचा आहे. त्याआधी स्टॉक छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवून चांगली एक दणदणून उकळ आणून घ्यायची. आता मी झाकण काढून बघते, स्टॉकला उकळ यायला सुरुवात झाली आहे आणि एक चमचा भरून मी मसाला यामध्ये टाकला आहे. आपण जो मसाला बनवला होता तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकायचे. आता मी यात चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर मसाला तांबडा रस्सा पूर्ण छान व्यवस्थित मिक्स करून एक 10 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाला व्यवस्थित रश्श्यामध्ये उतरला जातो. कोल्हापूरचा हा तांबडा रस्सा पांढरा रस्सा खूपच छान पूर्ण जगात प्रसिद्ध आहे. आता रश्श्याला छान उकळी फुटली आहे. इथे या स्टेपला आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर यात टाकते. एक मूठभर बारीक कोथिंबीर छान चिरून घेतली आणि ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. मसाल्याला खूप छान सुगंध सुटला आहे. खूप छान असा तांबडा रस्सा आपला इथे आता तयार होत आला आहे. आणखीन एक 10 मिनटं मी मसाला छान शिजवून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम मी थोडी कमी करते, म्हणजे याच्यावर तरण यायला सुरुवात होईल. आता 10 मिनिटानंतर मसाल्याला छान तरण सुटले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूपच छान असा चविष्ट असा तांबडा रस्सा, कोल्हापुरी तांबडा रस्सा आपला इथे तयार झाला आहे. आता आपण बनवूया पांढरा रस्सा. यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवून त्याच्यात थोडे तेल टाकून घेतले आहे. तेल टाकल्यानंतर यात मी जो आपण पांढरा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून साईडला ठेवला होता तो मसाला यात टाकून घ्यायचा आहे. मसाला अगदी कमी आचेवर परतून घ्यायचा, खूप जास्त हा मसाला भाजायचा नाही. ही स्टेप नीट लक्षात घ्या. पांढरा मसाला अगदी मिनिटभर तेलात परतून घ्यायचा, नाही तर मसाल्याला जर लालसर रंग आला तर आपला पांढरा रस्सा व्यवस्थित होणार नाही, पांढऱ्या मसाल्याचा रंग बदलेल. यामुळे अगदी मिनिटभर मी मसाला तेलात परतून याच्यामध्ये आता स्टॉक टाकून घेतला. पांढऱ्या रस्स्यासाठी मी एक वेगळ्या बाउलमध्ये स्टॉक साईडला काढला होता, तो स्टॉक आता मी इथे टाकला. स्टॉक टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि आता यात टाकले आहे मी चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा सर्व मसाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवली आहे आणि यानंतर आता पांढऱ्या रस्स्यामध्ये जाणार आहे नारळाचे दूध. नारळाचे दूध कसे बनवायचे? एक ओला नारळ घेतला, त्याचे बारीक बारीक काप करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि एका कापडामध्ये, सुती कापडामध्ये तो नारळाचा चव ठेवून घट्ट असे पिळून घेतल्यानंतर रस्सा त्याचा बाहेर येतो, तो रस्सा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. नारळाचे दूध पांढऱ्या रस्स्यामध्ये नक्की घातले जाते, याची चव या मसाल्यामध्ये खूपच छान येते. आता सर्व मसाले मी व्यवस्थित एकत्र करून घेतले. नारळाचे दूध पण छान व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर यात आता बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतली. आता सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करून गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. खूप जास्त वेळ हा मसाला शिजवायचा नाही, कारण नारळाचे दूध यामध्ये टाकले आहे, दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे रस्सा जास्त न शिजवता आपला पांढरा मसाला कोल्हापुरी मसाला इथे तयार झाला आहे.